नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC EduMall या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर मी आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण पर्यावरण म्हणजेच एन्व्हायरमेंट हा घटक अभ्यासतो ना, तेव्हा त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी किंवा बरेचसे कन्सेप्ट असे आहेत की त्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांचं खूप सारं कन्फ्युजन होतं. आता उदाहरणं जर सांगायचं झालं तर मेगा डायव्हर्सिटी नेशन्स किंवा बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट, रामसार साईट्स किंवा युनेस्कोचे नॅचरल वर्ल्ड हेरिटेज साईट किंवा अगदी भारतामध्ये जर बघितले तर काही कन्झर्वेशन रिझर्व्स असतात, कम्युनिटी रिझर्व्ह असतात, नॅशनल पार्क्स किंवा एलिफंट प्रोजेक्ट अंतर्गतचे एलिफंट पार्क्स. आता इथं या सगळ्या संकल्पना, हे सगळे कन्सेप्ट जे काही आहेत तर हे व्यवस्थित समजणं आवश्यक असतं. आपलं बऱ्याच वेळेस कन्फ्युजन देखील होतं, कारण एकच जे काही एरिया आहे तर त्याला नॅशनल पार्क म्हणूनही आपण कधी उल्लेख करतो, कधी त्याचा वाईल्ड लाईफ सँक्च्युरी म्हणजेच अभयारण्य म्हणूनही आपण उल्लेख ऐकतो, तर कधी त्या ठिकाणी टायगर रिझर्व्ह म्हणजेच व्याघ्र प्रकल्प या नावानं देखील उल्लेख ऐकतो. म्हणजे एकंदर ही सगळी गुंतागुंत जी आहे ना, तर ही सोडवणं फार आवश्यक आहे. या सगळ्या कन्सेप्ट जेव्हा आपण सुट्या सुट्या व्यवस्थित पद्धतीनं अभ्यासतो तेव्हा कोणतंही ठिकाण, कोणतंही नाव, <clears throat> कोणतीही संकल्पना जेव्हा तुमच्यासमोर येते तेव्हा त्या ठिकाणी तिच्याबद्दल तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका राहत नाही. आणि आजच्या या लेक्चरमध्ये आपण पर्यावरणाशी संबंधित दोन महत्त्वाच्या संकल्पना अगदी व्यवस्थित पद्धतीनं समजावून घेणार आहोत. त्यामध्ये पहिली जी संकल्पना आहे तर ती मेगा डायव्हर्सिटी सेंटर. आता <clears throat> या ठिकाणी मेगा डायव्हर्सिटी सेंटर आणि बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट याच्यामध्ये देखील बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं. आता हे कन्फ्युजन कशामुळे होतं आणि या दोन संकल्पनांमध्ये नेमका फरक काय आहे तर हे आपण पहिल्यांदा समजून घेऊ. पहिल्यांदा पाहूया मेगा डायव्हर्सिटी सेंटर. आता डायव्हर्सिटी या शब्दावरून तुमच्या एक लक्षात आलं असेल की हे बायोडायव्हर्सिटीबद्दल आहे, म्हणजे जैवविविधता. खरं तर जैवविविधता ही वेगवेगळ्या पद्धतीची असते. फॉर एक्झाम्पल त्या ठिकाणी जेनेटिक डायव्हर्सिटी असते, स्पीसीज डायव्हर्सिटी असते, इकोसिस्टम डायव्हर्सिटी असते. ओव्हरऑल या ठिकाणी आपण स्पीसीज डायव्हर्सिटीबद्दल चर्चा करतोय. आता या ठिकाणी जर पाहिलं तर मेगा हा शब्द जो आहे ना तर तो मुद्दामून लावलेला आहे. म्हणजे एकंदर पृथ्वीवरचे असे काही त्या ठिकाणी नेशन्स आहेत, अशा काही कंट्रीज आहेत की जिथं बायोडायव्हर्सिटी प्रचंड आहे. आता या देशांची संख्या किती आहे तर एकूण जगामध्ये असे 17 देश आहेत की ज्यांना मेगा डायव्हर्सिटी सेंटर किंवा मेगा डायव्हर्सिटी नेशनचा दर्जा मिळालेला आहे. हा दर्जा देण्यासाठी ही महत्त्वाची एक संस्था काम करते, त्यामध्ये कन्झर्वेशन इंटरनॅशनल नावाची संस्था आहे. त्यासोबतच UNEPचा देखील याच्यामध्ये रोल असतो. आता हा जो काही मॅप आहे ना तर हा मॅप जगाचा, याच्यामध्ये जो काही डार्क ग्रीन कलरमध्ये जो काही तुम्हाला भाग दिसतोय खरं तर हे वेगवेगळे देश आहेत. हा त्या ठिकाणी नॉर्थ अमेरिका कॉन्टिनेंट, हा साऊथ अमेरिका कॉन्टिनेंट, हा आफ्रिकन कॉन्टिनेंट आणि हा एशियन आणि याला आपण म्हणतो पॉलिनेशिया किंवा ऑस्ट्रेलिया.
आता जर पाहिलं तर हे एकूण 17 देश आहेत. ह्याच्यामध्ये उत्तर अमेरिका खंडामध्ये एकूण 2 देश जे काही आहेत तर ते मेगा डायव्हर्सिटी नेशनचा दर्जा सांभाळून आहेत आणि दक्षिण अमेरिका खंडामध्ये एकूण 5 देशांना हा दर्जा आहे. प्रत्येक देश आपण पाहूया. उत्तर अमेरिका खंडामध्ये अमेरिकेला हा दर्जा आहे म्हणजेच USA खरं तर, आणि दुसरा आहे मेक्सिको. आणि दक्षिण अमेरिका खंडामध्ये जर पाहिलं तर व्हेनेझुएला, कोलंबिया, इक्वेडर, पेरू आणि ब्राझील. आता इथं जर तुम्ही पाहिलं तर या देशांमध्ये जैवविविधता जास्त असण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे इथून त्या ठिकाणी ॲमेझॉनचं बेसिन आपल्याला पाहायला भेटतं, त्यासोबतच विषुववृत्त देखील तिथून गेलेलं आहे. आता आपण वळूया आफ्रिका खंडाकडं. आफ्रिकेतले जे काही देश आहेत तर एकूण 3 देशांना हा दर्जा मिळालेला आहे. त्याच्यामध्ये रिपब्लिक ऑफ कॉंगो किंवा डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ कॉंगो हा एक देश आहे, दुसरा म्हणजे साऊथ आफ्रिका आणि तिसरा म्हणजे अगदी याच्या जवळच असणारा मादागास्कर. तर आफ्रिकेमधले किती येतं? 3, नॉर्थ अमेरिकेमधले 2 आणि साऊथ अमेरिकेमधले 5. आता आपण वळूया एशियाकडं. आशियामध्ये बायोडायव्हर्सिटी प्रचंड प्रमाणामध्ये पाहायला भेटते, विशेषतः या ठिकाणी साऊथ आणि ईस्ट एशियामध्ये किंवा साऊथ ईस्ट एशिया आपण म्हणू शकतो. ह्याच्यामध्ये आपला भारत देखील आहे, चायना आहे, <clears throat> त्यासोबत मलेशिया, फिलिपाईन्स आणि इंडोनेशिया हे 3 देश, म्हणजे हे 2 आणि हे 3, म्हणजे आशिया खंडामधले एकूण 5 देश या लिस्टमध्ये आहेत. आता इकडं उघडूया, या ठिकाणी ऑस्ट्रेलिया ज्याला पॉलिनेशिया आणि पपुआ न्यू गिनी हे 2 देश जे काही आहेत तर याच्या येतात. म्हणजे एकंदर तुम्ही जर बारकाईनं पाहिलं तर अंटार्क्टिका कॉन्टिनेंटमध्ये खरं तर देश नाहीच आहे तिथं कोणीही, म्हणजे तिथं या ठिकाणी मेगा डायव्हर्सिटी सेंटर एकही नाही आहे. पण आश्चर्याची गोष्ट आहे की युरोपमध्ये देखील एकही अशा पद्धतीचं सेंटर नाही आहे किंवा अशा पद्धतीचा देश नाही आहे. रशिया देखील या यादीमध्ये नाही आहे. ह्याचं महत्त्वाचं कारण ह्याचं जे काही लोकेशन आहे ना तर ते कर्कवृत्ताच्या वरचा भाग आहे आणि जसजसं तुम्ही विषुववृत्तापासून दूर जाऊ तसं तसं जैवविविधता ही कमी होत जाते, हे तुम्ही नक्कीच अभ्यासलेलं असेल. आता इथं भारताचं जे काही स्थान आहे तर हे फार आयडियल आहे बघा. भारताच्या अगदी दक्षिणेकडून विषुववृत्त जातं आणि भारताच्या मध्यातून कर्कवृत्त जातं आणि त्यामुळं आपल्याला भारतामध्ये देखील जैवविविधता पाहायला भेटते. आता सर्वात महत्त्वाचं, हा दर्जा जो काही आहे तर तो कोण देतो आणि त्यासोबतच हा दर्जा देण्यासाठी त्या देशानं कोणते क्रायटेरिया फुलफिल करायला पाहिजे हे आपण पाहूया. मित्रांनो, हे मेगा डायव्हर्सिटी सेंटर जे आहेत तर ते पृथ्वीवरील असे विशिष्ट देश आहेत की जिथे जैवविविधता मोठ्या प्रमाणात आढळते, ह्याची पुस्तकी व्याख्या म्हणता येईल. या क्षेत्रांचं वैशिष्ट्य म्हणजे इथं स्थानिक प्रजाती खूप साऱ्या असतात, एंडेमिक स्पीसीज म्हटल्या जातं याला. म्हणजे अशा वनस्पती प्रजाती किंवा प्राणी प्रजाती ज्या फक्त आणि फक्त त्या देशामध्येच आढळतात. त्यासोबतच इथं दुर्मिळ असे त्या ठिकाणी स्पीसीज देखील भेटतात.
संपूर्ण जगामध्ये एकूण 17 देश जे आहेत तर ज्यांना हा दर्जा दिलेला आहे. याच्यामध्ये आपण पाहिलं दक्षिण अमेरिका खंडामधले 5 देश, उत्तर अमेरिका खंडामधले 2 देश, आशियामधले 5 देश आहेत, आफ्रिकेमधले 3 आहेत आणि ऑस्ट्रेलिया आणि त्याच्या बाजूचा पपुआ न्यू गिनी ते 2 देश, अशा पद्धतीचं. आता हे 17 देश जे काही आहेत तर या 17 देशांमध्ये मिळून जवळजवळ 70%च्या आसपास स्पेसिस तुम्हाला पाहायला भेटतात. म्हणजे एकंदर किती मोठ्या प्रमाणात या देशांमध्ये जैवविविधतेचं कॉन्सन्ट्रेशन झालं हे तुमच्या लक्षात येईल. आता आणखी एक महत्त्वाची गंमत, या 17मध्ये देखील 12 देश असे आहेत की जिथं त्या ठिकाणी प्रचंडच प्रमाणामध्ये जैवविविधता आहे. कळलं का? म्हणजे या 17मध्ये देखील जे टॉपचे 12 आहेत ना, तर त्यांना एक त्या ठिकाणी कन्सेप्ट किंवा टर्म वापरलेली आहे, ते म्हणजे मेगा बायोडायव्हर्सिटी नेशन्स. बघा, <clears throat> मेगा डायव्हर्सिटी सेंटर्सचे जे काही संख्या आहे तर ती 17, आणि त्या 17 पैकी 12 देश असे आहेत की जिथं आणखी त्यातल्या त्यात खूप जास्त प्रमाणात डायव्हर्सिटी आहे, जैवविविधता आहे आणि त्यांना त्या ठिकाणी टर्मिनॉलॉजी वापरलेली आहे मेगा बायोडायव्हर्सिटी नेशन्स. त्यांची संख्या किती आहे? 12. आता याच्यानंतर महत्त्वाचे काही देश आपल्याला पाहायचेत, खरं तर आपण पाहिलेत ब्राझील, कोलंबिया, इक्वाडर, पेरू हे जे काही आहेत तर ते साऊथ अमेरिकेमधले आहेत. मेक्सिको आणि USA जो काही आहे तर तो नॉर्थ अमेरिका कॉन्टिनेंटमध्ये आहे. व्हेनेझुएला, चायना, भारत, मलेशिया आणि इंडोनेशिया हे आशियामधले आहेत आणि फिलिपाईन्स देखील आशियामध्येच येणार, मादागास्कर आफ्रिकेमध्ये येणार आणि इथं ऑस्ट्रेलिया आणि पपुआ न्यू गिनी जे काही आहेत तर ते पॉलिनेशियामध्ये कन्सिडर होतात आणि रिपब्लिक ऑफ कॉंगो किंवा DRC नावाने ज्याला ओळखलं जातं आणि दक्षिण आफ्रिका हे आफ्रिका कॉन्टिनेंटमध्ये येतं. ठीक आहे, खरं तर ती 17ची यादी आपण ऑलरेडी पाहिलेली आहे. आता थोडंसं भारताकडे वळूया. मित्रांनो, भारताचा जर विचार केला तर भारतामध्ये जैवविविधता जगाच्या तुलनेत किती आहे हे देखील आपण समजून घेऊ. जागतिक जैवविविधता जेवढी काही आहे तर त्याच्या 8% भारतामध्ये आहे. म्हणजे विचार करा, भारताचा खरं तर एरिया जो काही आहे तर तो तुलनेनं फार कमी आहे. जगाच्या तुलनेत फक्त 2.4% जी काही लँड आहे तर ती भारताची आहे. पण जगात जेवढी बायोडायव्हर्सिटी आहे, जगात जेवढ्या स्पीसीज आहेत, जेवढ्या प्रजाती आहेत त्याच्या 8% प्रजाती तुम्हाला भारतामध्ये भेटतात. म्हणजे आकाराच्या मानानं प्रजातींची संख्या तुलनेनं खूप जास्त आहे. त्यानंतर वनस्पतींची जैवविविधता जर पाहिली तर भारतामध्ये जगात जेवढ्या काही स्पीसीज आहेत प्लांट्सच्या तर त्याच्या 11% स्पीसीज भारतामध्ये पाहायला भेटतात. आणि प्राण्यांच्या बाबत जर बघितलं तर 7% प्राण्यांची संख्या आहे. म्हणजे ओव्हरऑल एक जनरल जर पाहिलं तर जनरल बायोडायव्हर्सिटी जर पाहिली तर भारताचा पर्सेंटेज आहे 8%, वनस्पतींच्या बाबत आणखी जास्त भारत पुढे आहे 11% आणि प्राण्यांच्या बाबत जर पाहिलं तर 7%. आता या ठिकाणी भारतातील प्रदेशनिष्ठ वनस्पती प्रजाती, प्रदेशनिष्ठ म्हणजेच काय तर एंडेमिक स्पीसीज, स्थानिक प्रजाती, म्हणजे अशा वनस्पती प्रजाती की ज्या भारतामध्येच आढळतात किंवा भारतातल्या स्पेसिफिक अशा एरियामध्येच आढळतात, तर यांची संख्या तब्बल 18%. ठीक आहे, म्हणजे एकंदर भारत हा जैवविविधतेच्या तुलनेनं प्रचंड असा संपन्न देश आहे.
ओके, त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढचा कन्सेप्ट पाहायचा आहे आणि तो म्हणजे बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट. जैवविविधता हॉटस्पॉट नावाने देखील याला ओळखलं जातं. विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मेगा डायव्हर्सिटी सेंटर आणि बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉटमध्ये एक कन्फ्युजन होतं. इथं एकच लक्षात ठेवायचं, मेगा डायव्हर्सिटी नेशन्स किंवा सेंटर्स जे काही आहेत तर ते पॉलिटिकली अरेंज केलेले असतात, म्हणजे एकंदर त्याच्यात देश जे काही येतं तर त्यांना तो दर्जा दिलेला असतो. बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉटचा आणि देशांचा काहीही संबंध नाहीये, म्हणजे एकच बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट हा एकापेक्षा अधिक देशांमध्ये देखील विस्तारलेला असू शकतो. ओके, म्हणजे जसं आपण पॉलिटिकल मॅप, ठीक आहे, राजकीय नकाशा आणि प्राकृतिक नकाशा जसा पाहतो ना, प्राकृतिक नकाशा पाहत असताना आपण खरं तर बॉर्डर्सचा कोणताही विचार करत नाहीयेत, पण पॉलिटिकल मॅप राजकीय नकाशामध्ये मात्र आपण प्रॉपर देशांच्या, राज्यांच्या किंवा विभागांच्या सीमा दर्शवलेल्या असतात. म्हणजे एकंदर मेगा डायव्हर्सिटी सेंटर जे आहेत तर ते त्या पॉलिटिकल मॅपप्रमाणे आहेत. इथं मात्र आपल्याला या ठिकाणी प्राकृतिक नकाशाचाच उपयोग करावा लागतो. तर ह्याच्याबद्दल पाहूया. या ठिकाणी बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट म्हणजेच जैवविविधता हॉटस्पॉट हे असे ठिकाणं असतात की जिथं जैवविविधता भरपूर आहे, पण त्यासोबतच एक आणखी वाईट गोष्ट इथं घडलेली आहे, ते म्हणजे इथल्या खूप साऱ्या वनस्पती विशेषतः त्या ठिकाणी नष्ट झालेल्या आहेत. म्हणजे तिथलं प्रायमरी व्हेजिटेशन जे काही आहे तर ते नष्ट झाले. किती प्रमाणामध्ये? मोर दॅन 70%. म्हणजे मूळ जेवढं काही तिथं वनस्पतींची संख्या होती तर त्याच्या 70%पेक्षाही जास्त नष्ट झालेले आहेत. आता फक्त 30%पेक्षाही कमी राहिलेले आहेत. म्हणजे एकंदर ही संकल्पना कुणी मांडली ह्याच्यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. नॉर्मन मायर्स किंवा ज्याला नॉर्मन मेयर म्हटलं जातं तर यांनी ही बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट ही संकल्पना 1988-89 मध्ये मांडलेली आहे. आता हा दर्जा मिळण्यासाठी त्या स्पेसिफिक एरियाला दोन निकष पूर्ण करावे लागतात. पहिला निकष म्हणजे तिथं 1500, मिनिमम 1500 त्या ठिकाणी एंडेमिक प्लांट्स पाहिजे, प्लांट स्पीसीज पाहिजे. म्हणजे एकंदर त्या एरियामध्ये 1500, किमान 1500 अशा वनस्पती प्रजाती पाहिजे की ज्या फक्त आणि फक्त तिथंच आढळतात. खरं तर असे काही एरिया आहेत की जे सहजपणे हा क्रायटेरिया पूर्ण करतात. अगदी पाहायला गेलं तर भारतामध्येच असणारा जो सुंदालँड नावाचा बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट आहे तिथं 15,000 वनस्पती प्रजाती या एंडेमिक आहेत. ठीक आहे. आणि दुसरं म्हणजे कमीत कमी 70% मूळ वनस्पती, नैसर्गिक वनस्पती नष्ट झालेल्या असाव्यात. ओके, म्हणजे या ठिकाणी तिथं प्रायमरी व्हेजिटेशनचं प्रमाण, वनस्पतींचं प्रमाण हे त्यांचं मूळ जेवढं प्रमाण होतं तर त्याच्या आता 30%पेक्षाही कमी उरलंय, 70%पेक्षाही जास्त नष्ट झालेलं आहे. म्हणजे एकंदर ह्या दोन क्रायटेरिया जर फुलफिल होत असतील तर तो स्पेसिफिक एरिया या लिस्टमध्ये आपण समाविष्ट करतो. आता भारतामध्ये अशा बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट आहेत का? तर यस आहेत. जगामध्ये किती आहेत? तर जगामध्ये 36 बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट आहेत. बघा, मेगा डायव्हर्सिटी नेशन किती आहे इथं? 17. पण बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉटची संख्या मात्र 36 आणि त्यापैकी 4 भारतामध्ये आहेत. बरं, असं आहे का की <clears throat> हे 4ला 4 बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट कम्प्लिटली भारतामध्ये आहेत? असं नाहीये. त्यांचा विस्तार भारत आणि इतर काही देश यांच्यामध्ये पाहायला भेटतो. ठीक आहे, त्याच्यामध्ये या ठिकाणी आपण पहिला जो काही हॉटस्पॉट आहे तो पाहूया, तो म्हणजे हिमालयन हॉटस्पॉट. इथं जर पाहिलं तर हा हिमालयाचा प्रदेश तुम्हाला दिसतोय. याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे हिमालय एकापेक्षा जास्त देशांमध्ये विस्तारलेला आहे. तो भारतामध्ये आहे, तो नेपाळमध्ये आहे, तो भूटानमध्ये आहे, ठीक आहे, इव्हन तिबेटमध्ये म्हणजे चायनामध्ये देखील पाहायला भेटतो. या पूर्ण एरियाला हा दर्जा दिलेला आहे. इथं भारतातले कोणते राज्य आहेत तर जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, त्यानंतर उत्तरांचल, अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम. या ठिकाणी महत्त्वाचे असे जे प्राणी आढळतात त्याच्यात स्नो लेपर्ड. स्नो लेपर्ड जो काही आहे ना मित्रांनो, तर तो <clears throat> आपल्या जे काही हेमिस नॅशनल पार्क आहे, हेमिस नॅशनल पार्क म्हणजे लडाखमध्ये, तर तिथं स्नो लेपर्ड मोठ्या प्रमाणात आढळतो. आणि दुसरं म्हणजे रेड पांडा. आता या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे इथलं हवामान थंड आहे आणि दुर्मिळ अशा पर्वतीय वनस्पती आपल्याला इथं पाहायला भेटतात. तर पहिलं जो काही हॉटस्पॉट आहे भारतामधला तो म्हणजे हिमालयन हॉटस्पॉट. दुसरा जो काही आहे तर तो आहे मित्रांनो इंडो बर्मा किंवा इंडो म्यानमार हॉटस्पॉट. म्हणजे एकंदर हा नकाशा जर पाहिला तर हे पिंक कलरमध्ये जे काही आहे तर तो हिमालयन हॉटस्पॉट आहे आणि हा जो काही भाग आहे तर हा कोणता आहे बरं, तर इंडो बर्मा हॉटस्पॉट. या इंडो बर्मा हॉटस्पॉटमध्ये भारतामधल्या पूर्वांचलचा भाग येतो, म्हणजे साधारणतः अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोराम हे राज्य, त्यासोबत म्यानमार येतो. त्यानंतर दुसरे जर राज्य म्हटलं तर लाओस, कंबोडिया हे राज्य सॉरी देश देखील याच्यामध्ये येतात. भारतामधले कोणते राज्य येतात हे एकदा बघून घ्या. या भागामध्ये महत्त्वाचे प्राणी जे आहेत तर त्याच्यामध्ये एक शिंगी गेंडा. एक शिंगी गेंडा म्हटलं की तुम्हाला एक नॅशनल पार्क आठवायलाच पाहिजे आणि ते म्हणजे आसाममधलं काजीरंगा नॅशनल पार्क. ठीक आहे, दुसरं म्हणजे या ठिकाणी आपल्याला हत्ती देखील पाहायला भेटतात आणि रॉयल बेंगॉल टायगर देखील. ओके, तर हा दुसरा बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट आपण पाहिला. आता वळूया तिसऱ्या हॉटस्पॉटकडं आणि तिसरा जो काही आहे तर तो त्याचा विस्तार साधारणतः भारतामध्ये पश्चिम बाजूला पाहायला भेटतो. पेनिन्सुलर एरिया जो काही आहे त्याच्यात वेस्ट साईडला पश्चिम बाजूला आपल्याला वेस्टर्न घाट पाहायला भेटतो आणि त्यासोबतच याच्यामध्येच श्रीलंकेला देखील अंतर्भूत केलेलं आहे. म्हणजे ह्याचं नाव जे काही आहे पश्चिम घाट हॉटस्पॉट आणि ह्याच्यामध्ये फक्त भारतामधला पश्चिम घाटाचाच भाग आहे असं नाहीये, तर त्यामध्ये श्रीलंका देखील येतो. याच्यामध्ये भारतातले महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू हे सगळे राज्य येतात. ठीक आहे, या भागामध्ये काय काय पाहायला भेटतं तर निलगिरी तहार. निलगिरी पर्वताविषयी तुम्हाला माहिती आहे, पूर्व घाट आणि पश्चिम घाट ज्या भागामध्ये एकत्र येतात तर तो भाग म्हणजे निलगिरी. आणि इथं शेळी प्रजाती जशी आहे ना, शेळी आपण पाहतो तर त्याच्यासारखाच दिसणारा एक प्राणी आहे तो म्हणजे निलगिरी तहार, तो फक्त तुम्हाला इथंच पाहायला भेटतो. त्याच्यानंतर Malabar civet, lion tailed macaque म्हणजे माकडाचीच एक प्रजाती आहे. लायन टेल्ड म्हणजे सिंहासारखं त्या ठिकाणी शेपटी असणारं हे माकड आहे, याला सिंहपुच्छ माकड म्हणतात. ठीक आहे, तर हे आपल्याला वेस्टर्न घाट या बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉटमध्ये पाहायला भेटतं. आता या भागामध्ये एकतर एव्हरग्रीन फॉरेस्ट आहेत म्हणजे सदाहरित जंगलं आहेत आणि त्यासोबतच औषधी वनस्पती प्रचंड प्रमाणामध्ये पाहायला भेटतात. इथं एकच लक्षात घ्या, वेस्टर्न घाट ह्याच्यामध्ये श्रीलंका देखील येतो. पुढचा आणि भारतातला शेवटचा जो काही बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट आहे तर तो आहे सुंदालँड. ठीक आहे, सुंदालँड जो काही आहे तर ह्याच्यामध्ये निकोबार द्वीपसमूह जो काही आहे, अंदमान नाही बरं, निकोबार आणि प्लस इतर काही देश, त्याच्यामध्ये इंडोनेशिया, त्यानंतर पापुआ न्यू गिनी हे जे काही देश आहेत तर ते देखील ह्याच्यामध्ये कन्सिडर होतात. ह्याच्यामध्ये मलेशिया देखील आहे, इंडोनेशिया, मलेशिया सुंदालँडमध्ये. इथं अंदमान चुकून आलेलं आहे, इथं फक्त निकोबार बेटे येतात भारतामधले. ओके, वैशिष्ट्य काय येतं तर इथं मरीन बायोडायव्हर्सिटी मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला भेटते. तर इथं या ठिकाणी मित्रांनो आपण मेगा डायव्हर्सिटी सेंटर जे आहेत आणि बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट, तर ह्या महत्त्वाच्या संकल्पना अगदी व्यवस्थित पद्धतीनं समजावून घेतलेल्या आहेत. त्यांची संख्या किती आहे हेही पाहिलेलं आहे आणि त्यासोबतच तो दर्जा देण्यासाठी नेमके काय क्रायटेरिया फुलफिल करावे लागतात याबद्दल देखील पाहिलेलं आहे. ही जी काही सिरीज आहे ना मित्रांनो आपली, तरी कंटिन्यू राहणार आहे. याच्यानंतर आपण रामसार साईट्स, त्यानंतर मॉन्ट्रिक्स रेकॉर्ड जे काही आहे तर रामसार साईट्स अंतर्गत तर त्याबद्दल देखील पाहणार आहोत आणि इतर जे काही कन्झर्वेशनशी संबंधित बऱ्याचशा जे काही आपल्याला कन्सेप्ट पाहायला भेटतात, टर्म्स पाहायला भेटतात, त्या देखील आपण अगदी कमीत कमी वेळामध्ये पण परिपूर्ण पद्धतीने समजून घेणार आहोत. तर भेटूया नवीन लेक्चरच्या माध्यमातून, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.